त्यांना पाहता या गल्लीमधून जे आहे, या गल्लीमधून एक सामान्यातील सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेतलेला एक मुलगा आज या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाला. तिथे कोण आहे? उबाठावाले का वाजवताना? आज सामान्य कुटुंबातील व्यक्ती आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जे आहे आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. आज याच किसन नगरमध्ये ज्यांची सुरुवात झाली, शिवसैनिक, नगरसेवक, सभागृह नेता, आमदार, मंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपणच त्यांना केलं. आपल्यामुळे जे आहे ते आज पूर्ण महाराष्ट्रभर ते घौडदौड करताय. आज कोणी विचार केला नव्हता की एक सर्वसामान्य शिवसैनिक जो आहे या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, ते फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांमुळे झालं, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झालं, आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे झालं. आज बबन गोरे जी आहेत, घाट साहेब आहेत, डॅडी आहेत, सगळे त्यांच्या त्यांच्या बरोबरचे आहेत. मला माहिती नाही का डोळ्यातून पाणी आलं माझ्या, पण इथे आल्यानंतर तो आपला काळ आठवतो. एक सुरेश धोत्रे चाळपासून सुरुवात झाली. सुरेश धोत्रे चाळ ते वर्षा निवासस्थान हा प्रवास, हा
डॉक्टर श्रीकांत साहब आगे बढ़ो,
प्रवास जो आहे, हा प्रवास एका 10 बाय 10च्या खोलीमधून सुरेश धोत्रे चाळच्या तो वर्षा निवासस्थानपर्यंत पॉसिबल झाला फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. एक सामान्य घरातील व्यक्ती जो स्वप्न बघू शकतो तो देखील या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे. आज तुमच्या भरोशावरती जो आहे आज या महाराष्ट्राचं नेतृत्व तो व्यक्ती करतो. आज याच किसन नगरमध्ये रिक्षा चालक, कॅसल रॉक फिशरीज मध्ये प्रॉन शोधण्याचं काम देखील म्हणजे मुख्यमंत्री महोदय करायचे, सुपरवायझरचं काम करायचे. आणि आज त्यांचा हा प्रवास कोणालाही थक्क करणारा प्रवास आहे. मला लोक विचारतात, की बाबा पुढे आता काय, हे इलेक्शन झाल्यानंतर काय, कोण मुख्यमंत्री होणार, काय होणार. मी बोललो, थोडा असं मागे वळून मी पाहिलं की जिथून सुरुवात झाली होती आणि आज आपण कुठे पोहोचलो हेच फक्त विचार केला ना तर पुढचा विचार येत नाही. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे साहेब मुख्यमंत्री झाले. आज माझा देखील जन्म जो आहे तो इथेच झाला, इथेच बालपण केलं. इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डोळ्यासमोर येतात. इथेच माझी शाळा होती मागे मेथीला. त्या जर शाळेत जर कोण गेला आज तर त्याला वाटणार नाही की हा डॉक्टर Shrikant Shinde जो आहे हा या शाळेमधून जो आहे तो शिकून आज मान्य मुख्यमंत्री, आज माझ्या मुख्यमंत्रीचा मुलगा जो आहे आज खासदार झाला. काही इकडे लोक असतील जी माझ्याबरोबर शाळेमध्ये असतील, तिकडे बसला एक आम्ही खूप आठवणी ज्या आहेत त्या सगळ्या परिसराची आहेत. या परिसराचा एक वेगळा ऋणानुबंध जो आहे हा पूर्ण आमच्या परिवाराबरोबर. आज माझी आई देखील इकडे बसली आहे, तिच्याबरोबर तिच्यासमोर देखील असं भाषण करण्याची संधी जी आहे ती मला मिळत नाही, योग मिळत नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. पण आज त्याचमुळे कधी मी महाराष्ट्रामध्ये माझी आई बोलते, अरे तू एवढं भाषण जोर जोरात करतो, आज इकडे येऊन आता ती विचारेल की काय झालं, मला कसं असं कधी होत नाही. पण आज आपल्या सगळ्यांच्या समोर आपल्या सगळ्यांना भेटून एक वेगळा जिव्हाळा जो आहे तो आपल्यामध्ये आहे. आज या किसन नगरनी खूप काही दिलं, किसन नगरनी या सगळ्या मंडळींनी खूप काही दिलं. त्या सगळ्या मंडळींच्या सहकार्यामुळे जो आहे, आशीर्वादांमुळे आज शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि आज सगळ्या या सवंगड्यांच्या भरोशावरती जे आहे ते पूर्ण महाराष्ट्र पेचून काढताय. त्यांना असं वाटत नाही की आपण जे आहे हे किसन नगरमध्ये जाऊन प्रचार केला पाहिजे, कारण की आपल्या भरोशावरती त्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या बरोबर जे आहे सतत जे आहे त्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये जे आहे हे उभे राहिले आहे आणि पुन्हा जे आहे ते आपण त्यांच्यासाठी उभे राहणार. कारण की या किसन नगरमध्ये ते नगरसेवक जेव्हा झाले तेव्हा या किसन नगरमध्ये मोठा प्रश्न होता पाण्याचा. सगळ्यात अगोदर जे आहे पाण्याचा प्रश्न जो आहे किसन नगरमध्ये सोडवण्याचं काम जे आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी केलं. नगरसेवक झाल्या झाल्या. किसन नगरचे रस्ते कसे होते मला देखील आठवतं. या किसन नगरमध्ये जे आहे जेव्हा पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा आम्ही जे आहे मोठमोठ्या कंपन्या इथे होत्या, रबर इंडिया होती, बर्थ इंडिया होती, तिकडे जायचो, त्या टाकीमधून जे आहे हे पाणी काढायचो आणि तिथे एक आमच्याकडे बजाज चेतक होती, त्याच्यावरती ड्रम ठेवायचो, त्यानंतर एक थ्री व्हीलर होती त्याच्यावरती ड्रम ठेवायचो आणि घरी जे आहे ते पाणी घेऊन यायचो. अशी परिस्थिती तेव्हा होती. माझ्या आईने देखील खूप कष्ट केले. नेहमी मी सांगतो, एका माणसासारखे जे आहे कष्ट जे आहे त्यांनी केले, आम्हाला सगळ्यांना जे आहे तिथं पालन पोषण केलं, हा इथपर्यंत पोहोचवलं. आणि आज इथे आपल्या सगळ्यांसमोर खासदार म्हणून, आणि ते पण एकदा नाही तीन तीन वेळा मला Kalyan मधून ते पण खासदार म्हणून निवडून येतो. या मातीतच, या किसन नगर मधल्या पाण्यातच ताकद आहे. कारण की इथून जे आहे, इथून कधी कोणी विचार केला नव्हता की आज मुख्यमंत्री जो आहे तो आपल्या किसन नगर मधून होईल. तो आपल्यामध्ये जे आहे ते कधी काळ जो आहे तो खेळत होता, काम करत होता. पण आज शिंदे साहेब जे आहे हे महाराष्ट्रामध्ये देखील गेले, सगळे मुख्यमंत्री जरी झाले तरी आपल्या किसन नगरला जे आहे ते विसरत नाही. किसन नगरचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, वागळेचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता आपल्या क्लस्टरचा, त्यांच्या हक्काच्या घराचा प्रश्न होता. आपलं घर जे आहे ते कधी कोसळेल आपल्याला माहिती नव्हतं, त्याच्यासाठी त्यांनी आमदार असताना लढा दिला आणि आज क्लस्टरचं स्वप्न जे आहे ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पूर्ण केलं. कारण की बघा काय काय योगायोग असतो, ज्या क्लस्टरसाठी त्यांनी पूर्ण आमदार असताना जे सुरुवात केली, लढा दिला आणि त्यांना मुख्यमंत्री व्हावं लागलं ही क्लस्टर योजना पूर्ण करण्यासाठी, प्रत्येक सर्वसामान्यातील कुटुंबाला आपलं घर देण्यासाठी, हक्काचं घर देण्यासाठी. आणि आज आपल्यासारखे जे वेगवेगळे लोक जे आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राहत आहेत, मुंबईमध्ये देखील राहत आहेत, मुंबईमध्ये देखील लोक 15-15, 20-20 वर्ष ट्रान्झिटमध्ये राहत आहेत, SRIचे प्रोजेक्ट जे रखडलेले आहेत. आज त्या लोकांसाठी देखील घर जे आहे ही क्लस्टर योजना एक आपण ठाण्यामध्ये मॉडेल केला आणि त्या क्लस्टर योजनेचा रेप्लिका जो आहे आज मुंबईमध्ये गेला. नाहीतर जे आहे मुंबईमधून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथे ठाण्यामध्ये येत असतात, पण आज ठाण्यामधलं मॉडेल जे आहे मुंबईमध्ये आम्ही घेऊन गेलो, माननीय मुख्यमंत्री महोदय घेऊन गेले. आज प्रत्येकाला, सर्वसामान्याला जे आहे आपलं हक्काचं घर मिळवून देण्याचं काम केलं. क्लस्टर योजना जेव्हा आणत होती तेव्हा खूप अडचणी आल्या, खूप जो आहे त्याला विरोध झाला, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो आहे हा त्याच्यातून मार्ग काढला आणि आज आपल्याला स्वतःचं हक्काचं घर, आता क्लस्टरची बिल्डिंग देखील जी आहे ती बनायला सुरुवात झाली, 9 माळे देखील झाले आणि एक एक करून या सगळ्या घरातील लोकांना जे आहे ते आपलं हक्काचं घर मिळेल. आणि हे काय स्वप्न नाही, साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यांचं एकच स्वप्न होतं, माझ्या ज्या लोकांना आहे त्यांचं हक्काचं घर त्यांना मिळवून द्यायचं आहे, त्याच्यासाठी जे काय वाटेल ते करेल. आज त्यांचं स्वप्न देखील त्यांनी पूर्ण केलं, आपलं स्वप्न जे आहे ते त्यांनी पूर्ण केलं, स्वतःच्या हक्काचं घर. आज आपण जे आहे ते छोट्याशा घरामध्ये राहतो, आज आपल्याला स्वतःचं प्रशस्त घर जे आहे ते क्लस्टर योजना झाल्यानंतर मिळेल, चांगल्या सोसायटीमध्ये जे आहे ते आपण जाऊन राहाल. असं एक स्वप्न जे आहे शिंदे साहेबांनी पूर्ण केलं. मला वाटत नाही की शिंदे साहेब जर मुख्यमंत्री झाले नसते तर आपल्या क्लस्टरचं स्वप्न जे आहे ते कधी पूर्ण झालं होतं, पूर्ण झालं असतं. आज हे क्लस्टरचं स्वप्न जे आहे हजारो लोकांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती जो आहे तो आज मुख्यमंत्री झाला. सर्वसामान्य 18-18 तास काम करतो, 20-20 तास काम करतो. हे मी ना आता तुम्हाला पण माहिती पडलेलं आहे की कधी झोपतात, कधी उठतात माहिती पडत नाही. स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही, स्वतःच्या आरोग्याची पर्वा करत नाही. आम्ही दोघं बोलून बोलून थकून जातो की बघा, स्वतःचं आरोग्य सांभाळा. पण ते बोलतात, हे लोक जेव्हा लोकांमध्ये जातो तेव्हा मला अजून ऊर्जा आणि टॉनिक मिळतं. तर असं आपल्याला राजू सुर्वे, तर आपल्याला राजू सुर्वेने लिंक तोडली. आता येतो ना भाषण करायला इकडे, हा मग जरा शांत बस. आज सर्वसामान्यांचे स्वप्न जे आहे पूर्ण करण्याची ताकद जी आहे माननीय मुख्यमंत्री महोदय. आज 18-18 तास, 20-20 तास काम करतात, स्वतःची जीवाची आणि आरोग्याची पर्वा करत नाही. मध्ये जे आहे त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, आम्ही त्यांना सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं घरी थोडा आराम करा. दुसऱ्या दिवशी जे आहे ते घराच्या बाहेर पडले आणि सर्वसामान्यांसाठी कामाला लागले. सर्वसामान्यांना योजना कशा मिळतील याच्यासाठी काम करतात. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, किती आहेत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी इकडे? हात वर करा. सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी ज्या आहे, पहिले ज्या आहे मुख्यमंत्र्यांना एकच सख्खी बहीण होती, आज या महाराष्ट्रामध्ये 2.5 कोटी ज्या या लाडक्या बहिणी झाल्या. आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आणि मला देखील पहिले एकच आत्या होती, आता ज्या आहे एवढ्या आत्या ज्या आहे समोर बसलेल्या. आज सर्वसामान्य कुटुंबाला जे आहे दिलासा देण्याचं काम, लेक लाडकी योजना आणली. मुलगी जन्माला आल्या आल्या तिच्या अकाउंटमध्ये जे आहे 5,000 रुपये, मोठी होईपर्यंत 1.5 लाख रुपये, जेणेकरून तिचं शिक्षण जे आहे ते अर्धवट राहणार नाही. त्याचबरोबर मुलगी मोठी झाल्यानंतर तिचं उच्च शिक्षण जे आहे मोफत करण्याचं काम केलं. का केलं त्याच्या मागे पण एक तुम्हाला सांगतो, ही एक स्टोरी आहे की कशा प्रकारे जे आहे ही मुलींना मोफत शिक्षण योजना जी आहे. मुख्यमंत्र्यांनी जे एक दिवशी टीव्हीवरती बातमी पाहिली की महाराष्ट्राच्या एका जिल्ह्यामध्ये जे आहे उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, पैसे नाही, म्हणून एका मुलीने जे आहे हा आत्महत्या केली. त्या क्षणी रात्री 2 वाजता जे आहे ते त्यांनी चंद्रकांत दादांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं, मी मुख्यमंत्री असताना आणि आपला महाराष्ट्र जो एवढा मोठा राष्ट्र असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये पैसे नसल्यामुळे कोण मुलगी जर जीव देत असेल तर आपल्यासाठी ही गोष्ट जी आहे ती गोष्ट आपल्या महाराष्ट्रासाठी चांगली नाही. तिथल्या तिथे जी आहे ती योजना बनवायला सांगितली आणि दुसऱ्या दिवसापासून जी आहे ती योजना अंमलात आणली आणि सगळ्या मुलींना जे आहे मोफत शिक्षण, कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, सायंटिस्ट व्हायचं, MBA करायचं, जे काय करायचंय त्या सगळ्या मुलींना जे आहे मोफत शिक्षण देण्याचं काम आपण केलं.
त्याचबरोबर जे आहे वयोश्री योजना आणली, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना आपण इथे आणल्या. आज महाराष्ट्र जे आहे सर्व क्षेत्रामध्ये नंबर 1 करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. त्यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री महोदय असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा अजितदादा असतील. आज सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय करतात, कारण की सर्वसामान्यांमधून आलेला आहे, सर्वसामान्यांच्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला हा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला हा मुलगा आहे. म्हणून सर्वसामान्यांचा जो आहे, सर्वसामान्यांचा त्यांना कळवळा आहे, सर्वसामान्यांचा कळवळा आहे, म्हणून सर्वसामान्यांसाठी वेगवेगळ्या योजना त्यांनी आणल्या. सर्वसामान्य कुटुंबासाठी, सर्वसामान्य कुटुंबापर्यंत कसे पोहोचते, सर्वसामान्य कुटुंबाचं दुःख काय हे त्यांनी सोसलेलं आहे, हे त्यांनी बघितलेलं आहे. आई इथे बसलेली आहे माझी, की जेव्हा किसन नगरच्या धोत्रे चाळमध्ये राहत होतो तेव्हा पॅकराईटमध्ये आमचे आजोबा काम करत होते. पॅकराईटमध्ये जे आहे कोरुगेटेड बॉक्सेस जे आहे ते भरवण्याचं काम चालू असायचं. ते कोरुगेटेड बॉक्सेसचं काम पहिले कंपनीमध्ये चालायचं, नंतर जे आहे थोडेफार पैसे जे आहे ते मिळायला पाहिजे म्हणून ते काम जे आहे ते आजोबांनी घरी आणलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण परिवार जो आहे तो आमचा काम करायचा. पूर्ण घरामध्ये आमच्या आल्यानंतर तिथे फक्त तो कोरुगेटेड बॉक्सेसचा जे आहे तो ढिगारा आपल्याला सापडायचा, त्याच्यामध्येच आमचं शिक्षण देखील झालं, सगळा अभ्यास झाला आणि आज या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देखील त्याच घरातून झाला, ते काम करत असताना. आज असा प्रवास जो आहे हा थक्क करणारा प्रवास आहे, आज थक्क करणारा प्रवास आहे. आज माझी आई बसली आमच्या घरी जे आहे ते खानावळ चालत, 50-50 लोक जे आहे ते जेवायला यायची दुपारी आणि संध्याकाळी, एकटी जी आहे ती जेवण बनवायची. असा प्रवास जो आहे हा सामान्यातील सामान्य मुख्यमंत्र्याचा आहे आणि ते फक्त आणि फक्त पॉसिबल झालं हे फक्त आणि फक्त आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे. कधी कोणी विचार केला नव्हता की आज इथपर्यंत येऊन जाय आम्ही लोक पोहोचू. पण आज काही लोक जे आहे फक्त शिव्याशाप, जेव्हापासून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून जे आहे हे फक्त शिव्याशाप देणं, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जे आहे हे शिव्या देण्याचं काम करतात. पण शिंदे साहेब म्हणाले त्यांनी किती पण पातळी सोडली तरी मी त्यांना जे आहे शिव्याचं उत्तर शिव्यातून देणार नाही, टीकेचं उत्तर टीकेतून नाही, माझ्या कामातून देणार. आणि आज 2.25 वर्षामध्ये या महाराष्ट्राचा नंबर 1 नेता जो आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले. फक्त कष्ट कष्ट आणि कष्ट, अपार मेहनत जी आहे, अपार जिद्द जी आहे, ती त्यांनी ठेवली, म्हणून आज या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. हा त्यांचा प्रवास जो आहे हा कोणालाही ऊर्जा देणारा आहे. कोणालाही जे आहे ते स्वप्न तो पाहू शकतो. एक सामान्य कार्यकर्ता जो आहे आज स्वप्न बघू शकतो, मी देखील कधीतरी त्या पदावरती पोहोचू शकतो. हे फक्त घडलं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांमुळे. अगोदरच्या जे आमचे नेते होते त्यांनी जे आहे ते वरती म्हणजे सर्वोच्च पदावरती बघायचंच नाही, त्याच्या अपेक्षाच करायचं नाही, त्याचं स्वप्न देखील बघायचं नाही. पण शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला देखील वाटू लागलं, मी देखील कधीतरी मेहनत करून या सर्वोच्च पदावरती पोहोचू शकतो. आणि हे त्यांनी जे आहे हे करून दाखवलं. अगोदर जे आहे पहिल्याच्या सरकारमध्ये लाडका मुलगा योजना आणली होती. लाडका मुलगा मुख्यमंत्री आणि मग कॅबिनेट मंत्री, घरी मुख्यमंत्री आणि घरातच कॅबिनेट मंत्री. पण आपण जे आहे लाडका भाऊ आणला, लाडकी बहीण आणली, लाडकी लेक आणली, अशा योजना ज्या आहेत त्या आपण आणल्या. आज लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर आपल्याला देखील माहिती आहे की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर केंद्रामध्ये जे आहे हे मंत्री बनण्याची संधी जी आहे आणि त्याचबरोबर मला मंत्री बनवण्याची संधी जी आहे मुख्यमंत्री मोदींकडे होती. पण त्यांनी जे आहे एका सर्वसामान्य शिवसैनिकाला जे आहे मंत्री बनवलं, लाडक्या मुलाला जे आहे मंत्री बनवलं नाही. हा फरक जो आहे अगोदरच्या आणि आत्ताच्या सरकारमध्ये आहे. एका शिवसैनिकाला जे आहे त्यांनी सर्वोच्च पदावरती पोहोचवलं. मी पण 3 टर्म खासदार होतो, मला देखील सगळे बोलत होते, पण मी पण म्हणालो मला जे पक्षवाढीसाठी काम करायचं आहे आणि आपल्यामधला सिनियर व्यक्ती जो आहे त्याला जे पद जे आहे ते दिलं पाहिजे, कारण की पक्ष वाढवण्यासाठी जे आहे ज्या हाल अपेक्षा एक शिवसैनिक सोसतो त्या हाल अपेक्षा जे आहे त्यांनी सोसले नाही. म्हणून भविष्यामध्ये देखील हे सगळे लोक जे बसलेले आहेत ते देखील स्वप्न बघू शकतात की एक सर्वसामान्य शिवसैनिक या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर आम्ही पण जे आहे मेहनत करून सर्वोच्च पदावरती जाऊन पोहोचू शकतो. हा फरक आहे. हा फरक जे आहे ते अगोदरच्या आणि आत्ताच्या आहे. तर आपल्या सगळ्यांना मी एवढं सांगायला आलोय की माननीय मुख्यमंत्री महोदय ते सगळीकडे पोहोचू शकत नाही, पण मी आवर्जून त्यांना सांगितलं मी जे आहे ही शेवटची सभा जी आहे ती आपल्या मतदारसंघामध्ये मला घ्यायची. आज सगळीकडे मी फिरतोय, 60-70 विधानसभेमध्ये महाराष्ट्रभर जाऊन आलो, रोज 6-6 सभा करतो. एका दिवसामध्ये सकाळी 9 वाजता सुरू झाला दिवस, मी पहाटे जो आहे 4 वाजता संपतो. मी त्यांना सांगितलं की इंदिरानगर, किसननगर आणि एक कोपरी अशी सभा जी आहे मी करतो. ते बोलले कर कर कर. मला देखील खूप अभिमान आहे की आज मुख्यमंत्र्यांच्या प्रचाराच्या सभेसाठी जे आहे ते इकडे मी उभं राहून भाषण करतोय. हा योग जो आहे हा सगळ्यांच्या नशिबी येत नाही, तो माझ्या नशिबी आला.
आणि एक मुलगा म्हणून एका वडिलांचा प्रचार जो आहे तो मला करायला इथे मिळेल. आपल्या परिवारातील जे सदस्य आहेत, तुम्हाला मला काही वेगळं सांगायची गरज नाही. इतके वर्ष तुम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यांना आशीर्वाद दिला, याही वेळेस आपण देणार आहोत त्यात तीळ मात्र शंका नाही. आज बघा, त्यांच्यामुळे आज ठाणं बदलतंय, ठाणं जे आहे मुंबई बरोबर कम्पीट करतंय, पुढे जातंय. ठाण्यामध्ये वेगवेगळ्या डेव्हलपमेंट कामं जी आहेत ती झाली, योजना आल्या. हे सगळं आणि सगळं जे आहे हे फक्त त्यांनी सर्वसामान्याला सुख कसं मिळेल, त्याचं दुःख कसे दूर होतील, वेदना कशा दूर होतील, त्याच्यासाठी ते काम करत राहिले. ते फक्त आणि फक्त किसन नगरमध्ये राहिल्यामुळे. गरीबाचं कष्ट काय, गरीबाचं दुःख काय, आणि ते अजूनपर्यंत मुख्यमंत्री झाले तरी एक सर्वसामान्य कार्यकर्ता सारखं काम करतात, राबतात. म्हणून आज ज्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घरामध्ये लाभार्थी ते बनू शकले, प्रत्येक घरापर्यंत योजना घेऊन जाऊ शकते. तर आपल्याला मला एवढं सांगायचं, आपण सगळे लोक जर मतदान करणारच आहात, पण आपल्याला आपल्या मुख्यमंत्र्यांना जे आहे महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मतदान देऊन जे आहे निवडून आणायचं, एवढं आपण लक्ष द्या. जिंकणार तर आहेतच, पण आपल्याला जे आहे हे रेकॉर्ड तोड मतांनी जे आहे जिंकायचं आहे. रेकॉर्ड तोड मतांनी त्यांना जे आहे पुन्हा जे आहे हे विधानसभेवरती पाठवायचं. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या 20 तारखेला कुठेही बाहेर गावी वगैरे जाऊ नका. सगळ्यांनी जे आहे हे मतदान करण्यासाठी उतरा. आपल्या बरोबर आपल्या परिवाराला, आपल्या सगळे सगळे जे जे ओळखीचे लोक आहेत त्या सगळ्यांना जे आहे हे मतदान करण्यासाठी उतरवा. आणि मतदान जे आहे हे मतदान रेकॉर्ड ब्रेक मतदान जर आपण केलं, आणि मला वाटतं या किसन नगरच्या लोकांनी तर 100% जे आहे हे मतदान केलं पाहिजे, जेणेकरून एक नंबरचं मतदान पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मिळेल. आणि मला त्याचा पूर्ण विश्वास आहे की आपण आतापर्यंत 4 वेळा जे आहे ते त्यांना आमदार म्हणून पाठवलं, त्याच्या अगोदर जे आहे नगरसेवक म्हणून मला वाटतं 2 टर्म 3 टर्म 2 टर्म हा त्यांचा प्रवास आहे. आणि या सर्वोच्च पदावरती देखील आपल्याच आशीर्वादाने ते पोहोचले. मी देखील खासदार झालो आपल्याच आशीर्वादाने. आज म्हणून आवर्जून जे आहे ते इथे आलो. प्रचाराचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, पण आपल्या लोकांमध्ये गेल्यानंतर जे आहे एक आपली भावना, आपण जे सुरुवात जिथून केली ती आपल्याला आठवण राहते. सुरुवात ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सगळी लोक जी आहेत ही आपली आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना, मला या परिवाराला जे आहे सांगायचं आहे की आपण सगळे लोकांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मागे जसे 4 टर्म आपण उभे राहिले, तसंच या 5व्या टर्मला देखील मोठ्या ताकदीने उभे राहा. आपण त्यांचे हात जे आहे ते बळकट करा. येणाऱ्या काळामध्ये आपले हात बळकट करण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतील, एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जे इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेतली नाही, पुढे अजून एक सभा आहे तिथे मला पोहोचायचं आहे, पण आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप मी इथे धन्यवाद व्यक्त करतो की चांगली सभा जी आहे ती आयोजित केली, मोठ्या संख्येमध्ये लोक इकडे उपस्थित झालात, इथे देखील लोक बसलेले आहेत. तर आपण सगळ्यांनी 20 तारखेला सकाळीच आपला मतदानाचा हक्क जो आहे हा बजवावा, एवढंच आपल्याला सांगायला इथे आलो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी शिंदे साहेबांना आपण ऐकलं, सर्वांनी हात उंच करून.